मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानातला 3 नंबरचा मानकरी बावधनचा लक्ष्या. आज कसं गाडीला काय स्पीड लागलं, काय सांगचाल?
आज म्हणजे चांगलं स्पीड लागलं गाडीला. थोडं बैलाच्या पत्रीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे खालून पट्टीवरून सटाकला बैल. तो पत्रा दिल्ली झाली, त्यामुळे बैल थोडा वरती नरम पडला, पण चांगला तरी 3 नंबर केला गाडीने.
आता आज तुम्ही सांगितलेलं ज्यावेळेस बैल गुलालात नव्हता, पैरे भेटत नव्हतं.
हो.
आता पैरे टॉप्स भेटते ती, तर बैल कायम तुम्हाला गुलाला ठेवतोय.
हो, कंटिन्यू. म्हणजे बैलाला जर बैल पुरला ना तर 100% बैल कधी नाराज करत नाही. म्हणजे चांगल्यातच राहणार बैल. म्हणजे मोठ्या मैदानातच बैल म्हणजे कधी ना आजपर्यंत त्यांनी नाराज केला नाही. त्याला पायराचा पुरला तो गाडी लावणार तर लावणार. त्यामुळे आम्हाला म्हणजे त्याचा विश्वासच आहे तेवढा आमचा.
तो कुठल्या खांदी पळतो?
चारिकान कसा पण घाला, कुठून पण. आता गट सेमी डावीने पडला, फायनल उजवीने घातलेला बाहेरून.
आता तुम्हाला आज काय अडचण नसेल पडली, कारण तो पण बैल बाहेरचा, ह्यो पण बैल बाहेरचा.
हो, तुम्हाला माशी जेव्हा सकाळी तुम्ही बाडी तेव्हा सांगितलं चारी बैल, तो पण चारिकांत हा पण चारिकांत, त्यामुळे काही टेन्शनच नव्हताच. कुठून पण येऊ दे गाडी कशी पण, काय प्रॉब्लेमच नव्हता.
आजचं ही गाडीची तुम्ही नियोजन केलं आणि मला वाटतं गाडी पहिल्यांदाच पळाली.
हो, पहिल्यांदाच पळाली. बाळू ड्रायव्हर नियोजन केलं आणि मग आमच्या वैभवने आणि बाळूचं बोलणं झालं की ही गाडी पळू आज आपण ह्या मैदानाला, आणि रायफलच्या पण शेजारच्या गावचं मैदान, त्यामुळं नियोजन करून टाकलं ते.
बैल तुम्हाला ह्यो असं नंबरात किंवा उजेडात याला किती कष्ट करायला लागलं?
आता कष्ट म्हणजे विचार करा, म्हणजे आज जर यायचं म्हणलं तरी सकाळी आम्ही 2ला उठून 3 वाजता बैल भरायला लागतो आत्ता पण आम्हाला. म्हणजे कष्ट केल्याशिवाय हे क्षेत्रच नाही. आणि हे क्षेत्र नाही, कोणतंही क्षेत्र असो, झिजल्याशिवाय आपल्याला यश भेटत नाही. जो झिजणार तोच चमकणार. असं म्हणजे प्रत्येक क्षेत्रात हेच आहे. म्हणजे जितकं तुम्ही घासाल ना तितकं तुम्ही चमकून ते उठून दिसणार त्याच्यात.
मित्रांनो, मागाशी मोहिल शेट यांची बाईट घेतली, त्यांनी पण सांगितलं ज्यावेळेस तुम्ही कष्ट करता का नाही त्यावेळेस तुमचा नंदी तुम्हाला नाराज करत नाही. आज तुमच्या लक्षाने पण तीच केले, ज्या ज्यावेळेस तुम्ही त्याला उतरवलं ना त्या त्यावेळेस कधीतरी हार नाहीतर तुम्हाला कायम त्यांना गुलाला ठेवले.
म्हणजे लोकांना काय वाटतं, म्हणजे लोक बोलून जातात की याचं नशीब आहे, याला चांगला बैल भेटला, असं नसतं. लक्ष आदतपासून माझ्याकडे, मी 6 महिन्याचा असल्यापासून सांभाळला त्याला. पण म्हणजे एक नंबरमध्ये पळत होता लक्ष, असं कधीच नाही. लक्षाला मी स्टेप बाय स्टेपच वर नेला आणि जितकं त्यासाठी कष्ट घेतलं त्यांनी आज त्या कष्टाचं आज म्हणजे आम्हाला फळ दिलंय त्यांनी.
चालतंय मित्रांनो, त्यांना लांब जायचे, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.